नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. रोजचे ताजे कांदा बाजार भाव व सर्व शेतमालाचे ताजे बाजार भाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये आज झालेली कांद्याची आवक व महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळत आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिली बाजार समिती सोलापूर प्रत लाल पंधरा हजार दोन क्विंटलची आवक, किमान दर शंभर, सर्वसाधारण दर आठशे तर कमाल दर एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती सटाणा प्रत उन्हाळी नऊ हजार सहाशे पाच क्विंटलची आवक, किमान दर तीनशे, सर्वसाधारण दर एक हजार नव्वद तर कमाल दर एक हजार तीनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती सांगली फळे भाजीपाला प्रत लोकल तीन हजार सहाशे सतरा क्विंटलची आवक, किमान दर पाचशे, सर्वसाधारण दर एक हजार तर कमाल दर एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर नागपूर बाजार समिती प्रत लाल दोन हजार दोनशे चाळीस क्विंटलची आवक, किमान दर आठशे, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास तर कमाल दर एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर लासलगाव निफाड प्रत उन्हाळी तीन हजार पंधरा क्विंटलची आवक, किमान दर आठशे, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे सत्तर तर कमाल दर एक हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर येवला अंदरसूल प्रत उन्हाळी तीन हजार क्विंटलची आवक, किमान दर तीनशे पाच, सर्वसाधारण दर नऊशे एकसष्ट तर कमाल दर एक हजार दोनशे तेरा रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर पारनेर बाजार समिती प्रत उन्हाळी चार हजार तीनशे तेरा क्विंटलची आवक, किमान दर दोनशे, सर्वसाधारण दर एक हजार शंभर तर कमाल दर एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर शेवटची बाजार समिती गंगापूर प्रत उन्हाळी तीन हजार दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर तीनशे चाळीस, सर्वसाधारण दर एक हजार ऐंशी तर कमाल दर एक हजार दोनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर मित्रांनो, अशा ह्या आजचे कांदा बाजार भाव व असा ह्याचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा, कापूस बाजार भाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.